नमस्कार पाठ दुसरा इयत्ता चौथी बोलणारी नदी सादर करीत आहो. नमस्कार मी आहे लीला.
नमस्कार मी आहे लीलाची ताई.
नमस्कार मी लीलाची आई. नमस्कार मी आहे लीलाची माई म्हणजेच आजी.
नमस्कार मी आहे लीलाचा मामा भोळ्या मामा.
लीलाला एक दिवशी बर्फाचा गोळा खावासा वाटला.
आई मी बर्फाचा गोळा खाऊ का ग?
नको खाऊ बाळा.
ताई मी बर्फाचा गोळा खाऊ का ग?
नको खाऊ बाळा.
माई मी बर्फाचा गोळा खाऊ का ग?
लीला गा लीला नको खाऊ गळा दुखेल तुझा गळा सगळं पाणी होईल तुझ्या नाकात गोळा.
आता काय करावे बरे?
लीला विचार करू लागली. लीला नदीकडे गेली.
नदी ग नदी लीलाला खायचाय बर्फाचा गोळा पण ताई म्हणाली नको खाऊ आई म्हणाली नको खाऊ माई म्हणाली लीला ग लीला नको खाऊ गोळा दुखेल तुझा गळा सगळं पाणी होईल नाकात गोळा. पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली पळत जा आणि पटकन खा. अगं पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको खाऊ आई म्हणाली नको खाऊ माई म्हणाली नको खाऊ पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली ताईपेक्षा मोठी आई आईपेक्षा मोठी माई माईपेक्षाही मोठी मी नदीबाई माझं ऐक बरोबर. बर्फाले बर्फाले मला एक बर्फाचा गोळा द्या ना.
धर ग बाळा.
लीला गोळा खाऊन घरी आली. लीलाला एक दिवस शाळेत जाण्याचा कंटाळा आला.
आई मी शाळा बुडू का ग?
नको बुडू शाळा.
ताई मी शाळा बुडू का ग?
नको बुडू शाळा.
माई मी शाळा बुडू का ग?
लीला ग लीला आला जरी कंटाळा बुडू नको शाळा शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा.
आता काय करावे बरे? कोणीच कशी शाळा बुडवू देत नाही.
लीला नदीकडे गेली.
नदी ग नदी लीलाला आलाय कंटाळा बुडवाई वाटते शाळा. पण ताई म्हणाली नको बुडू शाळा आई म्हणाली नको बुडू शाळा माई म्हणाली लीला ग लीला आला जरी कंटाळा बुडू नको शाळा शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा. पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली बुडव बिनधास्त शाळा. अगं पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको बुडू शाळा आई म्हणाली नको बुडू शाळा माई म्हणाली नको बुडू शाळा पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली ताईपेक्षा मोठी आई आईपेक्षा मोठी माई माईपेक्षाही मोठी मी नदीबाई माझं ऐक बरोबर मग बुडव बिनधास्त शाळा.
लीला दिवसभर नदीकाठी खेळत राहिली.
संध्याकाळी लीला घरी आली. एक दिवस आला भोला म्हणजे लीलाचा भोला मामा.
लिंग लिंग.
आई माई भोला मामा आला भोला मामा भोला मामा काय खाऊ आणलास
लीला ग लीला माझ्या लाडक्या बाला खाऊन आले बदामी पेढे सोळा.
सोळा पेढे ते पण बदामी
लीला एकदम खुश झाली.
आई दर मी संध्याकाळी आल्याबरोबर पेढे खाणार आई आम्ही शाळेतून आलो पेढे कुठे ठेवले
शिंगाळ्यावरच्या बुटीत.
आई आता एक पण पेढा नाही असं कसं होईल म्हणजे
असं कसं होईल? नीला पेढे कुठे गेले?
कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले मी खाल्ले आठ आणि नदीला दिले आठ.
मूर्ख कुठली बदामी पेढे नटीत टाकलेस.
अगं हो तू म्हणाली नको खाऊस माई म्हणाली नकोस मग नदीला विचारले नदी म्हणाली नीला ग नीला पेढे आहे सोळा तू घे आठ आणि मला दे आठ.
अगं पण नदी कशी बोलणार?
लीलाशी बोलते तशी.
काय ग लीला नदी तुझ्याशी बोलते.
लीला विचार करू लागली.
ताई आई माई समजलं ग बाई नदीशी बोलायला आता जाणार नाही
माई हसत कपाटाकडे गेली आणि पेढ्यांचा डब्बा घेऊन आली.
लीला आणि लीला घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा. आता ह्या म्हशीला बोलायला लावणार की काय?
धन्यवाद.
धन्यवाद.